ह्या हरभऱ्याची आहे ना आपण चटणी बनवणार आहे. तर ओला हरभरा नाही का मी तोडून म्हणजे की तोडून सोलून घेतलेला आहे. तर आपण ह्याला आता भाजून ह्याची चटणी बनवून घेणार आहे हिरव्या मिरच्याची नाही का. हे डब्यासाठी खूप छान आहे. 5 मिनिटात होऊन जाते, लगेच भाजायचं, कुटायचं आणि फोडणी टाकायची, लगेच होऊन जातं ना. थोडंसं पुसून घेतलं मी, कारण ओलं जास्त असलं ना की भाजायला जरा थोडंसं हे होतं, पाणी पाणी होतं ना, तडतड वाजतं, त्याच्यामुळं थोडंसं पुसून घेतलं, धुवून पुसून भाजून घ्यायचं हे. हे असं भाजलं ना की काढून घेऊयात आपण ह्याच्यात. एक 7-8 आहे ना आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याच्यासाठी. आपण ही उकळात कुटून घेऊयात बारीक, थोडंसं कट करून टाकूया ह्याला असं. आणि लसूण पण टाकूया, लसूण पण मी भरपूर घेतला आहे असं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूयात आपण याच्यात, बारीक करून घेऊया. हे ना आपण एका वाटीत काढून घेऊयात आपण हे असं काढून घेऊयात. लय बारीक नाही केलेलं मी हे, एक नाही का असं अर्ध काचच कुटून घेतलेलं आहे. तशी हरभरं अर्ध काचं कुटून घेणार, पूर्ण बारीक नाही करायचं ह्याला, पण असं अर्ध काचच कुटायचं, कारण आता ही गरम आहे ना, गरम आहे तोपर्यंतच बारीक होते, गार झाले की बारीक होत नाही पटकन. ह्याच्यात साईडला काढून घेऊया, कारण एकदाच कुटता आलं नसतं ना सगळं, म्हणून मी दोनदा कुटून घेते ह्याला. हे पण आपण असंच कुटून घेऊयात. हे ना असं बारीक करून घ्यायचं आहे. असं आपण हे ना ह्याच्यात आणि एक टोमॅटो टाकायचा त्याच्यात. कांदा बारीक नाही कापायचा, एकदम नाही का असा एकदम बारीक नाही, असं मोठा मोठा जरा थोडासा कापला ना तर चांगला लागतो चटणीत कांदा असा. काय हरकत नाही असं थोडंसं मोहरी टाकूया थोडीशी आपण, थोडंसं ना जिरं टाकून घेऊयात आपण आता. हिरवी मिरची आणि लसूण कुठल्या ह्याच्यात टाकून घेऊयात आपण.
थोडासा लसूण जास्तच टाकायचा म्हणजे चव येते मस्त भाजीला नाही का त्या चटणीला. आणि आता आपण कांदा टाकून घेणार आहे थोडासा. पहिली मिरची तळून घेतली ना म्हणजे मस्त तळते, कारण कांदा पहिला टाकला ना हिरवी मिरची तळत नाही, मग नंतर कांदा करपतो, हिरवी मिरची तशीच राहते. त्याच्यासाठी पहिली हिरवी मिरची आणि लसूण ते चेचलेला तळून घ्यायचा मस्त. त्यांना टोमॅटो टाकून घेऊयात आपण. त्यात थोडीशी हळद टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकूया त्याच्यात. आपण हे कुटल्याला हरभरा टाकून घेऊया त्याच्यात. 2 मिनिटं आहे ना आपण मस्त झाकून ठेवूया त्याला मस्त. अजून 2 मिनिटं ठेवून देऊयात आपण, म्हणजे ती म्हणजे कच्चंच आपण म्हणजे हे केलेलं आहे ना आपण आहे ना, अजून 2 मिनिटं झाकून ठेवूया त्याला. आता आहे ना आपली चटणी तयार आहे खाण्यासाठी. गॅस बंद करूयात. साठी तर खूप छान आहे नाही का, पटकन होते ती नाही का, जास्त ह्याला वाटण वाटायची गरज नाही ना, काय नाही, कांदा टोमॅटो चिरला झालं. हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटली तरी चालते, पटकन जर आपल्याला उरकायचं असेल तर हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटायची आणि पटकन करायचं. मग आपली चटणी तयार आहे खाण्यासाठी, मस्त होती बघा. एकदा करून बघा तुम्ही हिरव्या हरभऱ्याची चटणी. हिरव्या वाटाण्याची पण अशीच होती बघा, हिरव्या वाटाण्याची पण आपण अशी करू शकतो. एकदा करून बघा तुम्ही अशी नाही का, खूप छान होते बघा अशी चटणी.